शिक्षकामध्ये धनाजी वाघुलकरमध्ये जी तळमळ आहे ना, त्या तळमळ जो माणूस काम करतोय ना त्याला देव यश देतो. आणि ती त्याची त्या माणसाची तळमळ बघून ना मी त्या पद्धतीने यश करायचो. 5 मिनिटं लेक्चर चालू व्हायच्या आधी मी मोबाईल ओपन करून बसायचो, कारण सरचं लेक्चर आहे. सर उस्मानाबादून बिंबडी कुसवर जाऊस तर 2 घास खातोय का नाही तो तर लेक्चरला उभा राहतोय. म्हणलं यो तोंडात चालू लेक्चर लाईव्ह लेक्चर मध्ये तोंडात 2 घोट पडत्यात, खाली 2 घोट पडत्यात. त्या माणसाची इतकी तळमळ आहे आयुष्यात यशस्वी होण्यासाठी, तर आपलं तर अजून तर काहीच नाही, तर आपली किती तळमळ पाहिजे आपण यशस्वी होण्यासाठी, आपल्या आईबापाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपली मला त्या माणसाकडे बघितलं ना की माझी मला लाज वाटते, अरे तो माणूस इतका आजपर्यंत पोहोचला इथपर्यंत, तरी तो किती पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. तर आपल्याला तर आज कुत्रं बी इच्छित नाही जगात, आणि आपण कुशाल म्हणतोय करू बघू कवा बघू. मी म्हणायचो आता जर या वर्षी नाही माझी तिसरी भरती, मी गणिताचा अक्षरशः सर झालो, त्या सर म्हणून मी सर झालो, पाठच झाली ती मला ती शिकवली, मी तर बघत बघत व्हिडिओ, मला सगळं गणिताचं सर काय शिकणार, पुढचं टाइम कोणता घ्यायचा ते मला माहिती होतं. म्हणजे इतकं मी त्या सरला निरीक्षण केलंय, ऑब्झर्वेशन इतकं केलंय की माझ्यासारखं ऑब्झर्वेशन त्या सरचं कोण करू शकत नाही. मला वाटतं तुम्ही ॲक्युरेट ट्रॅकवर योग्य पद्धतीने योग्य मार्गदर्शन करी. हे नवीन सर आहेत मराठीचे, पण यांच्या बोलण्यातून मला कळतंय की सर चांगलं मार्गदर्शन करतायत. त्यांच्या बोलण्यातून कळतंय की हे सर तुम्हाला एक अक्षर टक्काचं चांगलं शिकवत असणार आहे. कारण का अशी माणसं 2 मिनिटात मी ओळखतो की कशी माणसं बोलू शकतात, तर ती माणसं ज्ञान तुमच्या डोक्यात कशी भरू शकतात. हे मला तुमची तात्पर्य त्या माणसाने कळलं की तो माणूस माझं लेक्चर ऐकायच्या त्या माणसाचं 10-10 मिनिटात आज मध्ये एपिसोड चालले जाहिरातीसारखं, किती माणसात त्या व्यक्तिमत्वात बोलण्याची ताकद आहे. तर मला वाटतं जर एवढं समजून सांगण्याची क्षमता आहे त्या मराठी लेक्चरच्या सर्चमध्ये आहे, तर तुम्हाला नक्कीच ते चांगल्या पद्धतीने शिकवत असतील. मला अशी अशी अपेक्षा वाटते आणि ते शिकवतील, त्याही पुढे ते चांगल्या पद्धतीने शिकवत राहतील.
त्यांचं तुझं सांग.
धनाजी वाघुलकर सरांचे तर मला तर त्यांचे कौतुक शब्दात मी करू शकत नाही, कारण की मी त्यांचा बॅचचा पहिला विद्यार्थी टॉपचा.
बुका घेऊन.
मला मी srpf group 8ला मला ग्राउंडला 97 मार्क होते आणि लेखीला मी म्हणायचो माझं 4च फॉर्म आहेत आयुष्यात, कारागृह, कॉन्स्टेबल, srpf आणि जिल्हा पोलीस. SRPFचा पहिला ग्राउंड दिलं, मला मार्क पडली 97 आणि 97 मध्ये चंद्रू शिंदे तुला जर आता जर भरती व्हायचं ना, पेपर एकच पेपरला पास व्हायचं, पेपरच्या चिंदड्या उडून टाकायचं. असा अभ्यास माझा त्या पद्धतीनं त्या ताकदीनं मी अभ्यास करता, त्या तळमळीने मी अभ्यास करत होतो. कारण की मला माहित होतं आज जर या तिसरी भरती तर माझ्या आयुष्यात ही शेवटची भरती होती. जर आज जर नाही झालो तर मला आपल्याला शेतात काम केल्याशिवाय पर्याय नाही. आणि जर आज जर शेतात आपण काम करायला लागलो तर आपल्या आईबाबाकडे आपण बघितलं तर त्यांच्या डोळ्यातनं आसरू, त्यांचं आयुष्य गेलं रे आपल्यासाठी काबाड कष्ट करण्यात. तुमच्या बापाचं माझ्या बापाचं आयुष्य गेलं हे काबाड कष्ट करण्यात. कारण की तुमचं बघ, आज तुम्ही उस्मानाबाद जिल्ह्याच्या ठिकाणी राहता, मी पुण्यासारख्या ठिकाणी राहत होतो. तुम्हाला काय आणि मला काय, सगळ्यांना सारखंच पैसे लागतात. आज कुठं कुठं खर्चाला पण मतलबी दुनियेत कोण तुम्हाला 4 रुपये सगळं म्हणणार नाही खा बाबा फुकाट, मेसवाले सगळं 10 रुपये सगळं कोण कोणाला कमी करायला जगात मोकळं नाही. ह्या माणसाची 500 रुपयामध्ये बॅच, ऑनलाईनची बॅच 500 रुपयामध्ये देतोय. पुण्यात त्याच बॅचची किंमत आहे 10,000 रुपये, ऑल वर्षाची किंमत आहे 30,000 रुपये आणि 500 रुपयात हे माणूस शिकवतोय. तर ह्या माणसासारखा दिलदार माणूस जर कुठं भेटत असेल तर या धाराशिवमध्ये.
आणि तो बेंबळी गावचा आहे. मला वाटतं त्या माणसाची इतकी तळमळ आहे, तो देव सगळं दखल घेत असेल, त्या देवाला सगळं लाज वाटत असेल की धनाजी वाघुलकर मास्तरची तळमळ आणि त्याची यशस्वी होण्यापासून जी ध्येय शक्ती ना, त्या शक्तीसाठी पोचायला त्या देवाला एक दिवस लाज वाटेल की तो माणूस इतक्या तळमळीने काम करतोय ना त्या क्षेत्रात, त्या आम्ही कोणत्या क्षेत्रात असू द्या, तो माणूस ज्या क्षेत्रात तळमळीने काम करतो ना आणि तो प्रामाणिकपणे माणूस काम करतो, तर देवाला सगळं लाज वाटत की आयुष्यात भविष्यात पुढे चालून तो माणूस ज्या थराला पोहोचेल ना त्याचा तुम्हाला सांग पत्ता लागू शकत नाही. कारण आज तुम्ही बघताय सोशल मीडियाच्या माध्यमातून सरांनी आता सोशल मीडिया चालू केलाय, पण मला वाटतं भविष्यात धनाजी वाघुलकर सर महाराष्ट्रातला गणितातला एकदा टॉपरचा सर असेल. कारण की मला वाटतं जे गणित पुण्यातले सर लोक एक लाईन लाईन पेज लावून शिकतात, त्या माणसाचं उत्तर शॉर्टकट गणित, आणि ती सांगितलेलं असतं आपल्याला पद्धतीने की बाबा हे कसं आहे आणि शॉर्टकट कसा आहे ते फक्त आपल्याला कळतं. मी शिक्षक झालो अक्षरशः बुद्धिमत्ता गणिताचा पुण्यात शिक्षक झालो, काय नाही कॉपी पेस्ट, त्याच मास्तरची कॉपी तिकडे पेस्ट, काय नाही कॉपी पेस्ट करून माणसं मोठी होतात, ती मला कळलं. येड्यासारखं काम करायचं आयुष्यात. कोण तुम्हाला चांगलं बिनलाजा माणूस आहे मी आयुष्यात, बिनलाजा येड्यासारखं काम करायचं. मी इथं पोलीस झालोय म्हणजे मी खूप मोठा माणूस झालो नाही, खूप मोठा तीर मारलेला यातला भाग नाहीये. माझ्या आई वडिलांच्या भावाच्या नजरेत एक मी कुठेतरी चांगलं काम केलंय, त्यांना एक आनंद वाटतंय, समाधान वाटतंय.
भास्कर चंद्या दुसरे काय?
30-35 हजाराची नोकरी करण्यासाठी 4 वर्ष घासले. सहजासहजी आज मी तर बोलतोय म्हणजे सहजासहजी तिथून उठून इथं उभं राहायला खूप कालावधी लागतो. सहजासहजी कोणीही इथून इथं उठून येत नाही, त्याला कष्ट करावं लागतं, त्याच प्रामाणिकपणाने काम करावं लागतं. ज्यावेळेस तुम्ही प्रामाणिकपणाने काम करता, देव दखल त्या तुमच्या कामाची दखल घेतो. आणि जर देवाने दखल घेतली तर देव सुद्धा मला ह्या वर्षी माझ्या आयुष्यात खरंच किंवा आल्या संध्यावाला लय अपघात तुला का जर तुला ही दखल दिली, माझी जर देवाने दखल घेतली आणि उद्या भविष्यात तुमची सकट देव प्रामाणिकपणे अभ्यास केला तर दखल घेईल, नाही तर अन्यथा देव तुमची दखल घेणार नाही. कारण की आज जर आपण बघितलं तर मुलं मुली वाईट मार्गात चालल्या, सोशल मीडिया, इंस्टाग्राम याच्या माध्यमात चालल्या आणि सत्य वास्तविक सत्य जर उद्या जर तुम्ही जर त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जर नाही बाजूला पडलात ना, इंस्टाग्राम ती बंद, रील फक्त फॉलो करा कोणत्या चॅनलला, आपल्या महाराष्ट्र पोलीस भरती अशाच चॅनलला फॉलो करा.
तुझ्या बी मोबाईल इंस्टाग्राम दिसायले मला. मेसेज येईल तुझ्यावर. यो.
नाहीतर तुम्ही इंस्टाग्राम उघडलं की गौतमी पाटीलचं व्हिडिओ येत असतं, तुम्ही आयुष्यात लवकरात लवकर यशस्वी होऊ शकत नाही.
चला.
तुमचं चॅनल तुम्ही नॉलेज कोणत्या माध्यमातून प्राप्त करता हे महत्वाचं आहे. एखादं कुत्रं जर हाडकाला कसं चगळीचं सारखं सारखं त्याचा घट सोसून घेतं, तसं पिसाळ्या कुत्र्यासारखं काम करायचं. यश असंच नाही भेटत कुणाला बी. ही सगळी बसल्या त्यांनी काहीतरी ताकद लावली यश भेटलं. आज एखाद्या मुलीचं लग्न करायचं म्हणजे नोकरदार भेटू शकतो का लवकर? नाही भेटू शकत, कारण की एवढं सोपं राहिलेलं नाही. कारण नाही नोकऱ्या कमतरता आहेत, आपल्या कास्टनुसार जागा आहेत, वाटून कमी प्रमाणात येतात, त्यामुळे इतका संघर्ष आहे, इतकी पोरं मी जेव्हा हडपसर ग्लायडिंग सेंटरला तिथं होतो, जवळजवळ तिथं 2-3 लाख मुलं पोलीस भरती करतात, 3 लाख. पण महाराष्ट्रात किती लोक पोलीस भरती करतात, त्यातनं आपल्याला शोधून एक हिरा सापडायचा, कोळशातून हिरा उभा करायचा आहे. जर त्यावेळेस तुम्ही तळमळीने जर काम केलं ना तर खरंच तुमच्या आईवडिलांचं देखील स्वप्न पूर्ण होऊ शकतं. ज्यावेळेस तुमच्या गावात, तुमच्या परिसरात, तुमच्या तालुक्यात तुमचा बॅनर लागेल आणि त्यावेळेस तुमच्या गावातील लोक तुमच्या बापाला आईला विचारतात हे तुमचं पोरगे का, त्यावेळेस तुमच्या बापाच्या आणि आईच्या डोळ्यात जे आसू असतील ना ते आनंद आतून बघायचा उद्या तुम्हाला संघर्ष करायचा आहे. आणि तो तुम्ही एवढं माझी बिन घे, कारण मी बिनलाचा येडा घेतली, मी उभ्या आयुष्यात मला पुढे जायचंय, कारण मला पुढे जायचंय. तो माणूस पुढे चाललाय ना, मग मी का जाऊ? मी कॉपी पेस्ट करणार आहे त्या माणसाला. मला त्या माणसाला कॉपी पेस्ट करायची आणि मी ते करणार. ही माझी जिद्द आहे, मला चंद्रशेखर जायचंय आणि त्या माणसाला कॉपी पेस्ट करीत चालायचं. काय नाही यशस्वी व्हायचं म्हणलं तर असं काय नाही, लोक कॉपी पेस्ट करून ठेवायला लागले लोक.